जुन्नर तालुक्यातील नारायणगाव परिसरात मंदिरातील दानपेट्या फोडून त्यातील पैसे चोरी करणाऱ्या तसेच आजूबाजूच्या परिसरातून मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून मंदिरातून चोरलेले पैसे तसेच चार मोटारसायकल हस्तगत करत चार गुन्हे उघडकीस आणण्यात नारायणगाव पोलिसांना यश आलंय. मागील काही दिवसांपासून नारायणगाव तसेच आजूबाजूच्या परिसरात मंदिर चोरी त्याचबरोबर मोटारसायकल चोरीच्या घटना वाढल्या होत्या. त्या अनुषंगानं पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सदर गुन्ह्यांना प्रतिबंध करून गुन्ह्यांची तात्काळ उकल करण्याबाबत सूचना दिल्या. नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मौजे शिरोलीतर्फे आळे गावातील मळगंगा माता मंदिर येथून दानपेटी फोडून त्यातील अंदाजे एक हजार रुपये रक्कम चोरून नेल्याबाबत दत्तात्रय बबन डावखर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नारायणगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात गुन्ह्याचा तपास सुरू असताना सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयित इसम संदीप उर्फ भावड्या वाल्मिक पथवे, वयवर्ष तीस, राहणार वळणवाडी मांजरवाडी, तालुका जुन्नर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून मंदिरातील दानपेटीतून चोरी केलेले एक हजार रुपये रोख रक्कम तसेच शहाऐंशी हजार रुपये किमतीच्या चार मोटारसायकल हस्तगत केल्यात. Narayangaon police station, Alephata police station तसेच रांजणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील चार गुन्हे उघडकीस आणण्यात नारायणगाव पोलिसांना यश आलंय.